संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक येथील शिवप्रभात ट्रस्ट परिसरात 12 ऑक्टोबर रोजी एका पुरुषाचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात आढळला होता. पोलीस तपासात मृत व्यक्तीची ओळख पटली होती. त्याचे नाव भाऊसाहेब विठ्ठल बाचकर, राहणार जांभूळबन, तालुका राहुरी असे असल्याचे निष्पन्न झाले होते. सदर घटनेचा पोलिसांनी तपास केल्यानंतर मिळालेल्या माहितीनुसार मृत बाचकर यांचे मागील 3 वर्षापासून जयश्री काकासाहेब चव्हाण, राहणार काटेपिंपळगाव, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर हिच्याशी प्रेमसंबंध होते व ते दोघेही कुटुंबांना सोडून अहिल्यानगर येथे राहत होते. मात्र अलीकडे बाचकर यांचे मन प्रेयसीसोबत रमत नसल्याने त्यांनी पत्नी व मुलाकडे परत जाण्याचा निर्णय घेतला होता. ते त्यांच्या पत्नीला तसे म्हणालेही होते. याच गोष्टीचा प्रेयसी जयश्री चव्हाण हिला राग आला व म्हणाली की माझ्यासोबत राहा, नाहीतर ठार मारील, अशी धमकी देऊन तिने त्यांना मांडवे बुद्रुक येथे नेले आणि टणक हत्याराने डोक्यात मारून जीवे ठार मारले. प्रियकराची हत्या केल्यानंतर जयश्री फरार झाली होती. मात्र तांत्रिक विश्लेषणावरून पोलीस पथकाने नेवासा फाटा परिसरातून तिला ताब्यात घेतले. त्यानंतर तिने गुन्ह्याची कबुली देखील दिली आहे. ही कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, पोलीस उपनिरीक्षक Ajay Kavate, Adinath Gandle, police head constable Dattu Chaudhari, Subhash Bodke, Pramod Gadekar, Mahadev Hande, Sachin Dhanad, महिला पोलीस कॉन्स्टेबल अमृता नेहरकर यांनी केली आहे. वृत्तसंकलन Gav Pudhari news, Mandve.